नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा वैभव सरांचं सुद्धा हार्दिक स्वागत. निमित्त आहे स्टार प्रवाहाचं आणि विलक्षण अनुभव ते आम्हाला देत असतात नेहमीच. प्रमोशनच्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातात. ते आता आम्हाला कुडाळात घेऊन आलेले आहेत कोकणामध्ये. आणि निमित्त आहे अर्थात स्टार प्रवाहाची आगामी मालिका कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा, आणि त्याच्यामध्ये वैभव सरांची महत्वपूर्ण भूमिका आहे. आणि कुडाळात आम्ही आलेलो आहोत. तुम्हाला कोकणात येऊन पुन्हा पुन्हा आमच्यासोबत आल्यानंतर कसं वाटतं?
<laughs> छानच वाटतंय. स्टार प्रवाह या वाहिनीवर माझी पहिलीच मालिका आहे किंवा रादर मी पहिल्यांदाच काम करतोय. आता आम्ही एक इव्हेंट केला. अनेक वर्ष काम राहत होतं या मालिकेबरोबर, या वाहिनीबरोबर करण्याचं, ते या निमित्तानं पूर्ण झालं. सतीश राजवाडे अर्थात या सगळ्याचा कारण असलेला माणूस आहे. 4-5 वर्ष तुम्ही पाहतात की स्टार प्रवाह ही एका वेगळ्या लेवलला गेलेलं वाहिनी आहे, चॅनल आहे आणि उत्तम उत्तम शो ते घेऊन येत असतात. आणि त्यातलाच हा एक 28 एप्रिलपासून रात्री 8 वाजता कोण होतीस तू काय झालीस तू हा कार्यक्रम येतो आहे. आणि याच्यामध्ये माझी महत्त्वपूर्ण भूमिका आहे. याच्यामध्ये मी गिरिजाच्या वडिलांची भूमिका करतो आहे. गोष्ट तुम्हाला प्रोमोवरनं साधारण कळली असेल की बाप आणि मुलीचं नातं आहे आणि प्रेमळ बाप आहे, गावामध्ये थोडा धडपड्या असा आहे, गावात रोजगार उत्पन्न व्हावं म्हणून प्रयत्न करणारा असा हा माणूस आहे. आणि त्यासाठी तो मुलीला शिकवतो की तू हे सगळं पुढे जाऊन करायचं आहे. आणि एक असा प्रसंग त्यांच्या आयुष्यात येतो, एक घटना अशी घडते आणि आयुष्यच बदलून जातात त्यांची आणि ती कुठेतरी भलत्याच मार्गाला निघून जाते माझी मुलगी. मग पुढे काय होतं, मग ती बापाचं स्वप्न पूर्ण करते का, तर या सगळ्या गोष्टीची गोष्ट सांगणारी ती ओरिजिनल कॉन्टेंट असलेली ही मालिका आहे. आणि तुम्ही सगळे त्या निमित्ताने इथे आला आहात की प्रमोशन आहे आणि एवढा मोठा शो आम्ही लॉन्च करतो आहोत, तर तो सर्वदूर पोचावा आणि ह्या मालिकेची पार्श्वभूमी कोकणाची आहे, तर त्या निमित्ताने तुम्ही कोकणात याल, तुम्ही पण फिरा, कोकणही छान दिसेल. कोकण छानच आहे, ते कुठल्याही ऋतूत आलं तरी ते छान दिसतं. त्याच्यामुळे आपण सगळे या निमित्ताने भेटलो आणि या मालिकेच्या निमित्ताने भेटलो आणि पुन्हा पुन्हा आता भेटत राहू.
निश्चितच. परंतु काल जिथे ज्या मंदिरात, लक्ष्मीनारायणच्या मंदिरात आम्ही आलो आधी आणि तिथे संयुक्त दशावतार सादर झालं. म्हणजे कोकणातलं पारंपरिक जी लोककला आहे दशावतार, त्याचं आम्हाला एक उत्तम असं सादरीकरण तिकडे बघायला मिळालं. मला वाटतं सर तुम्ही सुद्धा दशावतारात खूप आधी काम केलेलं असावं आणि तोही अनुभव मला ऐकायला आवडेल. परंतु अशा पद्धतीचं दशावतार सादरीकरण तिथे आम्ही आहोत, ते पाहतो आहोत, कलाकार तिकडे बसलेले आहेत, ते सुद्धा ते अनुभव घेत होते त्या सगळ्याचा. अशा पद्धतीचं प्रमोशन मध्ये तुम्ही सुद्धा पहिल्यांदा सहभागी झाला असेल?
नाही, याच्या अगोदर अनेक पद्धतीची प्रमोशन झालेली आहेत. म्हणजे तू टाइमपास मध्ये पण आमच्या दशावतार होता, आम्ही त्यानिमित्ताने कोकणातही होतो.
कोकणातल्या प्रमोशन ऍक्टिव्हिटी माझ्यासाठी नवीन नाही आहेत, पण त्या अर्थाने मालिकेची कोकणातली ऍक्टिव्हिटी ही नवीन आहे. प्रमोशनल ऍक्टिव्हिटी जी आहे ती पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी आहे रत्नागिरी जिल्ह्यातला, आमच्याकडे दशावतार नाहीये. दशावतार हा मालवण पट्ट्यामध्ये, सिंधुदुर्गामध्ये हा प्रकार आहे.
सिंधुदुर्ग, येस.
आमच्याकडे खेळे किंवा नमन असतं. तर त्या नमनांमधून मी काम नाही केलंय, पण मला नमन फार हृदयाच्या जवळ आहे. म्हणजे माझ्या आयुष्यात जर पहिली कला कुठली जर मला दिसली असेल तर ती पहिली कला नमन किंवा खेळे होते. जाकडी नृत्य होती शिमग्यामध्ये विशेषतः आमच्याकडे जे होतं ते. तर हे कला प्रकार सगळ्यात आधी माझ्या परिचयाचे झाले, त्यामुळे त्यांचं स्थान माझ्या आयुष्यात फार वेगळं आहे. रादर त्या नमनामुळे मी अभिनयाकडे वळलो असं पण मी म्हणू शकतो. तर त्या नमन आणि खेळ्यांचा माझा फार जुना परिचय आहे आणि त्यांची माझी जडणघडणच रादर त्याच्यातून झालेली असं म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. काय भूमिका आहे? मला एक तर भूमिकेविषयी, कारण तुम्ही अनेक पद्धतीचे वडील साकारलेले आहेतच, मग या वडीलमध्ये कुठल्या नवीन छटा आम्हाला बघायला मिळणार किंवा त्या साकारायला मिळतात तुम्हाला?
नाही, वडील सगळीकडे साधारण सारखेच असतात. एक तर ते चांगले असतात किंवा ते वाईट असतात. तर याच्यात ते चांगले वडील आहेत आणि त्यांनी मुलीचा खूप चांगल्या पद्धतीने सांभाळ केलेला आहे, प्रतिपाळ केलेला आहे. आणि आई नाही आहे तिला, त्यामुळे वडील आणि बाप आणि आई जे काय आहे ते सगळं मीच आहे तिच्यासाठी. आमचं एक अत्यंत छान असं दोघांचं रिलेशनशिप आहे. बाप मुलीचं खूप सुंदर नातं आहे, प्रेमळ आहे, जीवाभावाचं आहे, प्रचंड एकमेकांवर विश्वास आहे अनेक गोष्टींचा. तर त्यातून असं ते बहरत जाणारं नातं आहे.
वा. तुम्ही इतकं भरीव काम केलेलं आतापर्यंत, म्हणजे त्या काळात ज्या मालिका व्हायच्या त्या 21 एपिसोड, 12 एपिसोडच्या अशा मालिका असायच्या आणि आता अगदी 1000 एपिसोड, 2000, 1500 एपिसोड पर्यंतची मजल मालिका मारते. हे जे स्थित्यंतर तुम्ही बघितलेले आहेत ते कशा पद्धतीने तुम्हाला दिसतात किंवा कशा पद्धतीने तुम्हाला स्थित्यंतरे जाणवलेली आहेत मालिका क्षेत्रातले?
मालिका क्षेत्रातली स्थित्यंतर काय आहे, जसा काळ बदलतो तशी सगळी रूपं बदलत गेलेली तुम्हाला दिसतील कलांची. नाटक बदललं, सिनेमा बदलला, त्यातले विषय बदलले, मालिकांचंही तेच झालं. मालिका हा प्रकार असा आहे ना की रोज तुम्हाला घरात तो कधीही तुम्हाला पाहता येतो, त्यामुळे त्याची गोष्ट ही अशीच रचावी लागते की जे लोक पाहणारे आहेत त्यांच्या भावविश्वाशी निगडीत तुम्हाला त्या कथा प्रकार तो सगळा निवडावा लागतो. आणि 12 एपिसोड आणि 10 एपिसोड आता OTT वर ते तसंच आलंय नाही का, की तसे त्या पद्धतीच्या मालिका OTT वर वेब सिरीज येतात.
वेब सिरीज.
त्या तासा तासाचे एपिसोड असतात, पण ते साधारणतः फॉर्मॅट त्याचा सिरियलचाच आहे.
हो.
तर एक सीझन आला, दुसरा सीझन आला, तर याच्यामध्ये मात्र तुम्हाला रोज ते तुम्हाला तो ड्रामा, तो किचन ड्रामा तुम्हाला क्रिएट करावा लागतो, कारण ऑडियन्स तो आहे. आणि विषय आपल्याकडे बराचसा तुम्ही हेही पाहाल की मराठमोळा विषय, प्रवृत्ती सगळीकडे तीच आहे. भारतीय जी प्रवृत्ती आहे घरामधली ती प्रवृत्ती तीच आहे, पण पॅटर्न पण तुम्हाला बदलले. जसं हिंदी टेलिव्हिजन जसं ग्रँजर होत गेलं त्याचं, तसं तुम्हाला ते सगळ्या प्रादेशिक विभागांमध्ये जी तमिळ असेल किंवा कर्नाटक कन्नडा असेल, संस्कृती तीच राहिली, पण ग्रँजर मात्र उत्तरेकडनं आपल्याकडे आलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. तर हेही स्थित्यंतराचाच भाग आहे.
निश्चितच, निश्चितच. परंतु तुम्ही आतापर्यंत जे कामं केलेली आहेत, नाटक असेल, मालिका असेल किंवा चित्रपट असेल, विविध माध्यमांवरती तुम्ही सर्रास निभावता ती किंवा तुम्ही त्याच्यावरती उत्तमरित्या आता वावरताय. कुठे जास्त रमायला आवडतं?
असं काही नाही आहे माझ्या बाबतीमध्ये. मला कुठेही रमायला आवडतं, मला चांगलं काम करायला आवडतं, मला चांगली संहिता, चांगला रोल मिळाला की मला त्यात रमायला आवडतं. मग ते नाटक असू दे, सिरियल असू दे किंवा तुमचा सिनेमा असू दे.
वा. आता तुम्ही जे स्थित्यंतर सांगितलं, माझं एक निरीक्षण असं आहे मालिकांच्या बाबतीत की आता ज्या मराठी विशेष मालिका त्याच्यामध्ये स्त्री केंद्री खूप चाललेल्या आहेत. म्हणजे मालिकेचं कथानक हे स्त्री केंद्री आहे, बाकी पुरुष जे ते आहेत. <laughs> सो असं तुम्हाला काही दिसतं का किंवा काय असेल त्याचं कारण?
नाही, पण तू मगाशी तुला मी सांगितलं, उत्तर त्याच्यातच आहे ना. प्रेक्षक पाहणारा कोण आहे?
हम्म.
गृहिणीच आहेत ना.
बर.
मग गृहिणींसाठी असेल तर त्याच्यामध्ये ते स्त्री केंद्रीय असलंच पाहिजे. कळलं?
हम्म.
तो बाईला जो त्रास अनेक अर्थाने सोसावा लागतो, त्यातून प्रत्येक बाई गेलेली असते कमी अधिक फरकाने. त्याच्यातली एखादी बाई व्हिलनही असते, त्यातली एखादी बाई सहन करणारी शोषित असते, एखादी सगळं सहन करून प्रत्युत्तर करणारी पण असते. तर या सगळ्या प्रकारच्या स्त्रिया त्याच्यामध्ये तुम्ही दाखवता, तर त्या थोड्या अतिरंजित अशा आपण म्हणतो, पण याच्यापेक्षा सुद्धा समाजातलं वास्तव भीषण आहे. सो मालिका ह्या स्त्री केंद्रीय असणं अपेक्षितच आहे, कारण त्याचा प्रेक्षक वर्गच तो आहे.
निश्चितच. कोकणात आहोत आणि मला तरी असं वाटतं की ज्या पद्धतीचा कोकणामध्ये निसर्ग आहे किंवा इथे चित्रित झालेली कलाकृती ती खूप उत्तमरित्या प्रेझेंट होऊ शकते. पण आतापर्यंत कुठला दिग्दर्शक किंवा मराठीतले जे निर्माते आहेत त्यांनी तसा तितकासा प्रयत्न झालेला नाहीये. कारण शूट करण्यासाठी ते बीचचं शूट करण्यासाठी बाहेरगावी जातात, परंतु कोकणात येऊन शूट करत नाहीत. सो असं तुम्हाला सुद्धा वाटतं का की कुठेतरी
नाही, अजिबात नाहीये. नाही नाही, असं अजिबात नाहीये. आता भरपूर कोकणामध्ये शूटिंग होतं.
आता होत आहे? येस येस.
गेल्या म्हणजे 5-6 वर्षापासून सुद्धा कोकणामध्ये खूप अनेक मराठी सिनेमे काढून बघ, सगळे कोकणामध्ये व्यवस्थित शूट होतात.
हो.
इथे इन्फ्रास्ट्रक्चर सगळं छान आता झालेलं आहे. इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात, राहण्या खाण्याची उत्तम सोय असते. सो त्याच्यामुळे काहीच इश्यू नाही. कोकण सदैव तयार असतं ह्या गोष्टींसाठी. इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं म्हणून बऱ्याचदा शूट होत नव्हतं, कारण लोकेशन पण आपण इथे हॉटेलला आहोत तर 30-40 किलोमीटरच्या अंतरावर लोकेशन आहे, तर तोही एक आर्थिकदृष्ट्या भाग पाहावा लागतो.
बरोबर.
सो तसा इथे पण आहे, पण आता सगळं छान झालेलं आहे.
वा वा, क्या कोकणातली एखादी आठवण, काही किस्सा वगैरे सांगायला आवडेल नाही? किंवा तुमची आवडणारी एखादी गोष्ट? काहीच नाही.
कारण आम्हाला शूटिंगला आता पळायचंय, त्यामुळे तो बोलवायला आलाय तिकडे मला.
बरोबर, ठीक आहे. एकच प्रश्न आहे माझा वैयक्तिक तुमच्यासाठी की आता तुम्ही उत्तम गाता पहिली गोष्ट, आणि आता सोशल मीडियावरती तुम्ही ते टाकताय सुद्धा, असं पूर्वी होत नव्हतं. सो मुलांचा आग्रह आहे म्हणून टाकताय की काय आहे?
नाही नाही नाही, मी पूर्वी पण टाकत होतो, पण पूर्वी लोक एवढं कदाचित पाहत नसतील. मी सोशल मीडियावर एवढा ऍक्टिव्ह नव्हतो, पण आता मी आहे. सो गाणी, चित्र अशी टाकत राहतो, लोकांना आवडतात.
काय प्रतिक्रिया आहेत त्याच्यात?
उत्तम, सगळ्या छान छान प्रतिक्रिया आहेत.
आणि हे असं चालू ठेवणार आहात तुम्ही?
हो, असंच चालू राहणार.
वा, क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा. मालिकेच्या निमित्तानं तुमच्याशी गप्पा मारता आल्या, कोकणात येऊन गप्पा मारता आल्या. पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल.
येस, धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.